काही कालावधीपूर्वी हसन मुश्रीफसारखे मंत्री महोदय म्हणतायत की आम्ही आमच्या या जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर लाख रोजगार निर्माण करून दिला आहे पंचवीस जणांना. मग हे नक्की लाभार्थी कोण आहेत? की सगळी पूर्तता शास शासनाकडनं जी आवश्यक आहे ती करतोय आपण. बँका नकार देत आहेत. बरं, नकार देताय तुम्ही तर तुम्ही त्याचं कारण द्या. तर शासन आपल्या दारीची योजनेची पूर्तता बरोबर होतीये ही पाठ मुख्यमंत्री कुठल्या बेसवरती थोपटून घेत आहेत?
राज्य शासनाकडून शासन आपल्या दारी ह्या उपक्रम राबवला जातो, हे अभियान राबवलं जातं आणि या माध्यमातून अनेक लोकांचे काम केले जातात. मात्र याच अभियानावर टीका केलेली आहे. मनसेचे नेते माझ्यासोबत आहेत. नेमकं तुमचा काय रोष आहे? शासन आपल्या दारी या योजनेवर तुम्ही टीका केलेली आहे आणि त्याआडून मुख्यमंत्र्याला पण तुम्ही खडेबोल सुनावले.
खडे बोल सुनावण्यासारखंच काम मुख्यमंत्री कार्यालयाकडनं आणि मुख्यमंत्र्यांकडनं झालेलं आहे. कारण का तर जी योजना आज गोंडस नाव देऊन शासन आपल्या दारी आणलेली आहे ती मूळतः दोन हजार एकोणीसला मुख्यमंत्री रोजगार निर्मिती म्हणून योजना आणली होती. तशी तशी योजना ह्यांनी पुढे राबवताना दहा लाख बेरोजगारांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून त्याचं उद्दिष्ट होतं. त्या माध्यमातून ते बँकांच्या मार्फत वित्तपुरवठा करणार होते आणि त्यासाठी त्यांनी जिल्हानिहाय समित्या नेमल्या. त्यासाठी वयाची, त्यासाठी शैक्षणिक पात्रता या अटी शर्ती घालण्यात आल्या. या सगळ्या अटी शर्तींची पूर्तता ज्यांनी केली, ज्यांची जिल्हा समित्यांवरती जी त्यांनी ॲप्रुव्हल केलेली माणसं होती त्यांनी ती स्क्रुटनी करून ॲप्रूव्ह दिलं, पण बँकेत गेल्यानंतर बँकांनी मात्र रिजेक्शन केलेलं आहे आणि कुठलंही कारण त्यासाठी दिलेलं नाही. मग नक्की ही योजना आणली कोणासाठी, याचा नक्की लाभ कोणाला द्यायचा आहे की ज्या या योजनेमधनं साडेतीन हजार करोड सबसिडी ही शासन घेणार आहे आणि याच्यासाठी एवढा मोठा निधी जो आहे तो जर का शासन खर्च करणार आहे तर शासन आपल्या दारीची योजनेची पूर्तता बरोबर होतीये ही पाठ मुख्यमंत्री कुठल्या बेसवरती थोपटून घेत आहेत? कारण आज माझ्यासोबत काही असे लाभार्थी की ज्यांनी सगळी पूर्तता करून त्यांना लाभ मिळाला नाही असे पुरावे घेऊन बसलेले होते.
आज तुमच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दोन विद्यार्थी दिसलेत. अ, असे किती लोकांच्या तक्रारी तुमच्याकडे आल्या आणि त्यांचं काय नेमकं काय नेमकं कुठे अडतं नेमकं?
आत्ता तर माझ्याकडे समोरून साधारणतः बाराशे जण असे दिसत आहेत की ज्यांना याचा लाभ झालेला नाही आहे. आणि याच्यामध्ये होतंय असं की सगळी पूर्तता शास शासनाकडनं जी आवश्यक आहे ती करतोय आपण. बँका नकार देत आहेत. बरं, नकार देताय तुम्ही तर तुम्ही त्याचं कारण द्या. बँका कारणही देत नाही. मी स्वतः या संदर्भामध्ये मुंबईतल्या बँकांच्या सी ओंशी वगैरे बोललेलो आहे, ते म्हणे आम्ही कारण देऊ शकत नाही. मग जर तसं जर असेल आणि जर का काही कालावधीपूर्वी हसन मुश्रीफसारखे मंत्री महोदय म्हणतायत की आम्ही आमच्या या जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर लाख रोजगार निर्माण करून दिला आहे पंचवीस जणांना, मग हे नक्की लाभार्थी कोण आहेत की ज्यांना हा लाभ मिळतोय? हे आम्हाला तरी असं वाटतं की ही योजना जी आहे ती केवळ आणि केवळ मुख्यमंत्री, मुख्यमंत्र्यांशी निगडीत असलेली माणसं, त्यांच्या मंत्रिमंडळातली माणसं यांना लाभ व्हावा याच्यासाठी आणलेली ही योजना आहे. दुसरं
कुठेतरी तुम्हाला असं म्हणायचं का की शासन आपल्या दारी या अभियानामध्ये घोटाळा होतोय आणि सबसिडी ढापण्याचा हा प्रयत्न आहे सरकारचा?
असंच आत्ता तरी दिसतंय. म्हणून आम्ही मागणी केलेली आहे की याची श्वेतपत्रिका मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावी.
श्वेतपत्रिका जाहीर झाली की आम्हाला कळेल नक्की याच्यामध्ये काय आहे. मग आमच्याकडे पण जे पुरावे आहेत ते पुरावे आम्ही शासनाकडे सादर करू, रादर नाहीतर मग आम्हाला कोर्टात जाता येईल.